वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सातपूर एमआयडीसी नाईस एरिया राठी उद्योग या कंपनीमध्ये निलगिरीचे झाड वादळी वाऱ्यामुळे कोसळलेले आहे. काल दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी राठी उद्योग नाईस एरियामध्ये प्लॉट नंबर ए ट्वेल्व या एरियामध्ये साधारण दुपारी अडीच ते तीन वाजेच्या दरम्यान जोरदार अशा वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला आणि त्या पावसाने आणि कंपनीतील असलेले निलगिरीचे झाड उन्मळून कोसळलेले आहे. तर या झाडाने जी कंपनीची भिंत होती त्या भिंतीचे अतोनात नुकसान झाले आहे आणि झाड कोसळून जो वाहतुकीचा रस्ता आहे त्या रस्त्याच्या मध्यभागात हे झाड कोसळलेले आहे. तरी अद्यापपर्यंत नगरपालिकेचे कुठलेही कर्मचारी या ठिकाणी आलेले नाहीत. असा हा भोंगळ कारभार या एम I D C एरियात चाललेला असून याच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रामचंद्र ताठे, सातपूर.
हा, नाव काय आपलं?
खैरनार.
पूर्ण नाव?
बी आर करण बी आर.
हां, जोरात बोलायचं.
बी आर खैरनार.
हां, कंपनीचं नाव सांगा.
राठी उद्योग ए बारा.
हां.
Nice area.
Satpur M I D C.
Satpur.
हां, हे झाड क कधी पडलं?
अडीच ते तीनच्या दरम्यान.
कालचा जो वादळी पाऱ्या वादळी वाऱ्याचा जो पाऊस झाला त्या पावसाने पडलंय ना?
वादळी वाऱ्यामुळे. वादळी वाऱ्यामुळे. हो.
अच्छा, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना कळवलं?
कळवलेलं आहे.
हां, मग एकही आलेलं नाही ना अजून?
अजून एक.
बरं, हा रस्ता पूर्ण बंद झालेला आहे ना मग रहदारीचा?
रहदारी बंद झालेली आहे.
कधी पडलं हे झाड?
उद्या.
काल पडलं ना?
हा, काल पडलं.
अच्छा, म्हणजे जोरदार पाऊस आला होता का?
जोरदार.
एकदम वादळी वारा होता.
हा, सर्व वादळी वारा.
अच्छा, इथं काही गाड्या वगैरे होत्या का तेव्हा?
गाडी बिडी काहीच नव्हती.
हां, आणि किती वाजेला पडलं साधारण?
हे पाच साडे पाचला पडलं.
पाच साडेपाचच्या दरम्यान पडलं का? काही नुकसान नाही ना झालं?
नुकसान बिकसान काही नाही.
फक्त पडलं.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.